ओंकी,
शिवा,
तू कधी पाऊस पडत असताना एका तरुण मुलीबरोबर एका छत्रीत गेलायस?
गेलोय ना, पण तेव्हा मी, ती आणि आमच्या बरोबर एक काकाही होते.
काका? काका काय करत होते तुमच्या छत्रीत?
काका आमच्या छत्रीत नव्हते, आम्ही त्यांच्या छत्रीत काय करत होतो हे विचार.
म्हणजे?
म्हणजे एक गंमत आहे, दाखवतो तुला.
गंमत आहे?
हा, मी आहे स्किटमध्ये.
मग कसली गंमत आहे?
गप्प बस. तर बघूया ही गंमत.
या!
ए पाऊस, रिक्षा रिक्षा, दादा प्लीज रिक्षा, ए रिक्षा रिक्षा, अंधेरी अंधेरी, दादा प्लीज. हे थांबतच नाही आहेत रिक्षावाले, पाऊस पण वाढलाय.
अरे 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 काका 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 काका, थांबा थांबा थांबा, छत्रीत का, please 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 please, sorry sorry sorry, मी छत्रीत आलो तुमच्या.
ओय, एक मिनिट, अरे हळू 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 हळू. हो हो हो
इथे ना नेमकं रिक्षा स्टँडवर ना शेल्टरच नाहीये. मी तिकडे तिकडे उभा होतो शेल्टर खाली, पण या रिक्षा रिक्षा हाक मारतोय, त्यांना ऐकू येईपर्यंत त्या निघून जात आहे.
हो ना, हो
सॉरी हा.
नाही बरोबर आहे. हो मी पण इकडे 20-25 मिनिटं झाली उभा आहे, रिक्षाच थांबत नाही. हो ए बाय बाय, रिक्षा रिक्षा रे रिक्षा, काय थांब.
हो ना, हो हो काका, हो काका, रिक्षा ही काय गर्लफ्रेंडचं नाव आहे तुमच्या?
हा ओ नाही
हाव मग असं एवढ्या प्रेमाने का हाक मारताय त्या रिक्षावाल्यांना? हा बघ, हा बघ, हा येतोय बघ, हा थांबतोय का बघूया.
हां ए
रिक्षा, ए रिक्षा, अरे रिक्षा, रिक्षा रिक्षा रिक्षा, अंधेरी रिक्षा, काय दुबईला जाणार का? बघितलंय सर, 15 मिनिटं थांबलोय मी तरी एक रिक्षा मिळत नाही म्हणजे काय?
होय हो ना, मी पण खूप वेळ झाला थांबलोय. हो
अरे हा पाऊस का पडतोय एवढा?
पावसाळ्यात पाऊसच पडणार, तिकडे स्किट आहे कधी पडायला.
काका, तुमचा सेन्स ऑफ ह्युमर म्हणजे पावसासारखा आहे.
हा
हा, कधी कधीच आवडतो.
म्हणजे एवढ्या पावसात छत्री नाही आणली, भिजेल म्हणून घरी ठेवले का?
<laughs> नाही नाही, अहो काय सांगू काका तुम्हाला, म्हणजे तुम्हाला विश्वासच बसणार नाही.
हा हा नका सांगू, जाऊ दे चल.
अहो नाही नाही नाही, ऐका ना, अहो माझे बाबा हो, अहो बाबा म्हणजे तुम्हाला सांगतो, माझी छत्री गच्चीवर उलटी करून ठेवली आहे डिश अँटिना म्हणून.
बाबा नाही हो का, खूप झालं होय, असं कसं असेल? नाही हो.
अहो खरं सांगतोय मी, हजार वेळा सांगितलं मी त्यांना की अहो बाबा छत्री आहे ती, टीव्ही नाही सुरू होणार, ऐकतच नाहीत.
हो
वर जातात, छत्री हलवतात, आईवरून आईला फोन करतात, हॅलो टीव्ही चालू झाला का? आई तिकडनं, नाही हो नाही चालू झाला अजून. अगं चालू झालाय का बघ. नाही नाही लाईट गेली तरी टीव्ही सुरूच असतो ना आपला. अगं काय बोलतेस, नीट बघ. अगं तुम्ही नीट सांगा ना काय करायचंय नक्की, मला टीव्ही कसा चालू करायचा आहे ते सांगा. अगं
ऐका, तुमच्या आईबाबांचं स्किट सुरू आहे का आपलं स्किट सुरू आहे? त्यांचे संवाद वाढतायत म्हणून म्हटलं.
नाही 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 नाही, असं ओव्हरऑल हा टाइमपास सुरू असतो घरी.
हा हा
मला नवीन छत्री घ्यावी लागणार आहे वाटतं.
नाही बरोबर, त्यापेक्षा नवीन आईबाबा घ्या, ते जास्त सोयीचं ठरेल नाही का?
<laughs> नाही हो काका, ते रिटायर झालेत ना बाबा, तर काय घरी काय काय करणार, म्हणून आपला हा असा टाइमपास चालू असतो.
हो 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 नाही नाही बरोबर आहे बरोबर. रिटायर माणसाचं असंच असतं.
अरे बापरे यार, हा पाऊस ना थांबतच नाहीये.
बापरे. हो तुमचं हे असेल ना इथे लोटपोट असेल ना?
काय काय लॅपटॉप,
हा लॅपटॉप लॅपटॉप लॅपटॉप, हां लॅपटॉप. आणि ते दंगल असतं ना काहीतरी, दंगल का काय असतं ना लॅपटॉपला, डोंगल.
दंगल, डॉंगल डॉंगल.
हा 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 हे नवीन नवीन शब्द लक्षात येत नाहीत आत्ताच्या पिढींचे.
<laughs>
हो हो,
हा नाही नाही नाही, ते आहे लॅपटॉप आणि डॉंगल दोन्ही आहे, पण प्लॅस्टिकच्या पिशवीत सेफ आहे. काय काय
हे तुमच्या पिढीचं मला फार आवडतं.
हा.
लॅपटॉपसाठी प्लास्टिकची पिशवी सुरक्षित, पण हे डोकं भिजते त्यासाठी छत्री घेणार नाही. <laughs> आयुष्य असतं ना एखाद्या
ए चेतना, चेतना, अगं हॅलो चेतना, इथे बघ, इथे.
अरे कुठेस?
अगं इथे बघ ना चेतना आहे बघ, एक टक्कल पडलेला माणूस आहे बघ छत्री घेऊन, इथे बघ इथे. अगं तू दिसत नाहीये का, एक वेंधळा माणूस उभा आहे बघ छत्री घेऊन. चेतना.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही माझ्या खुणा का सांगताय?
हा
स्वतःच्या खुणा सांगा ना. ब्राऊन कलरचा शर्ट घातला इकडे, माझ्या खुणा का सांगताय?
अहो नाही नाही असं
हातात एक छत्री घेतलेला टक्कल पडलेला माणूस, हे काय खूण आहे मला काय कळत नाहीये.
नाही, I am so sorry ते.
नाही नाही असं नाही करायचं हो.
अहो नाही नाही नाही, मला असं झालं. अरे अरे सॉरी सॉरी काका.
अरे कमालच करताय तुम्ही.
अरे तू बरी आहेस ना चेतना? अहो इकडे काय बसलायत?
काय हाऊस म्हणून बसलोय की काय?
नाही नाही या या या
अरे धक्का मारला म्हणून मी बसलोय ना.
सॉरी सॉरी,
या या आमच्या छत्रीत या या.
माझीच छत्री आहे ती, तुमची नाहीये.
हा हा
आमची छत्री कुठली? मुळात एका माणसाच्या छत्रीत तीन माणसं का आली आहेत मला हेच कळत नाहीये.
मी भिजतीये.
जागा नाहीये इकडे.
हा नाही काका, कसं आहे, मनात जागा असली ना.
बस बस चल, खूप झालं चल.
का
हे या छत्री धरून एक तर हात भरून आलाय माझा.
नाही अरे काका मग मी पकडतो, द्या काका द्या.
नाही नाही आई खरंच नको.
हा बस.
बरं ठीक आहे ठीक आहे. हा हा हे हातात काय आहे तुमच्या? अरे मग उघडा ना ती, बंद कशाला ठेवली?
छत्री आहे काका.
उघडा.
काका नाही उघडत आहे, ही छत्री जाम झालीये.
आणि इकडे बघू कशी अशी कशी जाम झाली ती छत्री, अशी कशी आहे बघ.
हा. ओमक्या
इकडे ठेव ना जरा डोक्यावर.
सॉरी.
मी भिजते. माऊ कसा आहेस तू?
मला नाही, हा हो हो, मला नाही बोलायचंय तुझ्याशी.
इकडे ठेवा ना जरा, मी भिजतोय ना तिकडे.
का बोल ना बबडू, चिडू नको ना.
गप्प बस ग.
ऐक ना, ऐक ना, ते बघ तिकडे कॉफी शॉप आहे. हो मी भिजती. कॉफी शॉप मध्ये जाऊ, कॉफी पिता पिता मी तुझा राग घालवते. चल
अगं तू पण आहेस ना.
ए ए अरे इकडे मला कशाला भिजवताय तुम्ही?
काका, सॉरी सॉरी सॉरी
सॉरी, ते लक्षात नाही आलं.
माझी छत्री, मी सगळं भिजतो ना इकडे.
हां हां,
हे सगळं हे काय असं कसं लक्षात नाही आलं?
सॉरी सॉरी, लक्षात नाही आलं काका तुमची छत्री आहे. सॉरी सॉरी, तेच सांगते मी काका तुम्हाला, एवढे दिवस मी छत्री उघडली नाही ना म्हणून जाम झाली काका.
हे काय, हे उघडत नाहीये छत्री ही, पण त्याचा फायदा काय मग?
माऊ काका तिकडे बघा ना, बघा ना प्लीज काका, बघा ना.
इकडे कशाला? अरे पण कशाला? ए ए ए एक मिनिट, एक मिनिट, माझ्या छत्रीत हे प्रकार नाही करायचे, माझ्या छत्रीत हे प्रकार नाही करायचे, आत्ताच सांगतोय.
काका मी भिजते, मी भिजते
आजपर्यंत माझ्या छत्रीने पावसाळा, उन्हाळा आणि जळमट एवढ्याच गोष्ट बघितलेल्या आहेत, त्यात अजून हे प्रकार मला नाही चालणार. माझा CCTV camera वरचा आहे, तो त्याला प्रॉब्लेम होणार, मला नाही चालणार.
सॉरी काका, सॉरी
हे
काका तू बोलत नाही ना माझ्याशी,
बोलत नाहीये, बोलत नाहीये.
नाही,
बोलत नाही काय बोलणार आहे?
बोल ना, काय बोल ना. 2 दिवसांनी भेटतोय आपण इथे चेतना.
मग इकडे बघा ना जरा,
हां हां, सॉरी. दोन दिवसानंतर भेटतोय आपण. आणि काल मी अख्खा दिवस तुला फोन करतोय, तू फोन का नाही उचलत आहेस काका?
काय हे? होय
कसा फोन उचलणार मी? कॉन्फरन्स चालू होती ना, हेड ऑफिसची माणसं आली होती, सांगितलं होतं ना मी तुला.
एक मेसेज नाही करतायत तुला, एक मेसेज. तिकडे लंच टाइमला मी तुझ्या ऑफिसच्या बिल्डिंग खाली उभा होतो माहितीये.
कुठे?
कुठे काय, दरवेळी कुठे उभा राहतो मी?
अरे पण कुठे होतास, मला नाही दिसलंस. कुठे होत?
अगं कुठे काय, त्या साईडला होतो तिकडे.
इकडे नका, इकडे घ्या ना.
सॉरी सॉरी, हा नाही,
अरे तो हात आहे ना, त्याने दाखवा. तो काय हे आहे का, बांबू लावलाय का?
I am so sorry, sorry, मी विसरलो. तिकडे उभा होतो.
अरे नका परत तेच करताय तुम्ही. तो त्या हाताने मी भिजतोय हो सगळा.
अहो नाही, ते तिकडे उभा होतो मी. Sorry, I am so sorry.
माझी छत्री आहे ना, मी नाही भिजलं पाहिजे ना, असं कसं करता तुम्ही?
हो हो हो, अरे रिक्षा पण येत नाहीये यार.
अरे आले आले रिक्षा रिक्षा रिक्षा, काय थांबतच अरे
अय्या काका किती क्यूट हाक मारलेत ना, रिक्षा.
<laughs>
किती क्यूट आहेत काका.
अगं क्यूट, नुसते क्यूट नाही आहेत, मनाने पण किती चांगले आहेत बघ.
अरे नाही नाही नाही, त्याचं काय, हा हाय भिजतंय थोडं.
मग त्यांना भिजू द्यायचं नाहीये आपण. मी सांगतोय चेतना, आपल्याला काय का केस आहेत, पाणी असं डायरेक्ट आपल्या डोक्यावर नाही लागत ना. बिचाऱ्यांना टक्कल आहे, डायरेक्ट कवटीपर्यंत मुरतं ना पाणी.
काय बोलताय?
हो रे
मग वय पण बघ केवढं झालंय, 4 शिंकात जातील.
ए ए चार शिंकात जातील? अगची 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 अगची. अरे वा, चांगला होता बिचारा. असं होईल माझं?
नाही नाही, तसं नाही.
अरे कमालाच करते, चार शिंकात कसं जाईल मी?
अहो नाही नाही, आई शपथ तसं नाही म्हणायचं होतं मला.
मग
काका काका ते म्हणतात नाही का की 4-5 दिवसात जातील असं.
अरे मग मला नाहीच नाही जायचं 4-5 दिवसात, मी नाही जाणार आहे 4-5 दिवसात.
अशा नाही, आता येणारा माणूस जातोच नाही ना.
मग जा ना तुम्ही, आलात तर जा ना तिथून, कशाला हे करताय?
काका काका पा पा पा
हे मत करो. आणि हे मी खरं तर हम बीच में चाहिए, हे हम बीच में चाहिए ऐसा.
हा नाही. हो हो काका,
हम मला काय तो हे मला पहिलं काय नाही सुचलं, मला काय कळत नाहीये.
काका,
हा हा,
हम ये इसका ये है ना मालक करके है ये छत्री का.
हां हो हो, सॉरी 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 काका, तुमचं बरोबर आहे.
हाँ
मला हेच सुचलं होतं की एथिकली तुम्ही मध्ये पाहिजे.
हाँ, मग मी मध्ये आता हे हम काय ऐसा खडा होंगे.
हां हां हां,
माऊ
काय ग?
माऊ
आ
माऊ बोल ना.
माझं पोट आहे हे.
सॉरी काका, काका
अरे माझं पोट आहे यार,
सॉरी
तुम्ही बघा ना जरा कोण आहे आजूबाजूला.
सॉरी सॉरी काका, इथे
सॉरी सॉरी काका.
मुळात या माझ्या का छत्रीत तुम्ही आलेला आहात यार?
काका तू बोलत नाहीये ना.
सॉरी सॉरी का
माऊ राग गेलाय का रे? सांग ना,
गेलाय बंडी माझा राग गेलाय.
खरं सांग.
अगं गेलाय तर
नाही, मला नाही पटत आहे, तू खरं सांग.
बरं बाई सांगतो, हे घे.
अरे पागल आहे का रे? अरे हे काय
सॉरी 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 सॉरी, अरे सॉरी सॉरी, नाही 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 काका इथे इथे.
इतना भी हे कर रहे हमकार करताय?
अरे नाही नाही काका, ते ती मगाशी माझ्या बरोबर त्या बाजूला उभी होती ना, तर मला वाटलं की
अरे ह्याला काय अर्थ आहे काय?
I am so sorry, I am
एक तर छत्री माझी, तुम्ही घुसलात, मला तुम्ही धरायला लावताय.
नाही नाही सॉरी.
वर ह्या चुका यांच्याकडून होत नाहीत, तुमच्याकडूनच होत आहेत. नाही असं नाही, म्हणजे मला हे हे नाही चलेगा. हो मी या साईडला, मला ह्या साईडला थोडं भिजलं तरी चालेल, पण इथे नको मध्ये.
तुम्ही या साईडला या बरं. हां हां हां
हे पोटात असं करतायत, ते पप्पी घेतात, असं नाही मला चालणार आहे.
हां हां, तू तू
तू धर ना, मी भिज.
आता मी मला जर टाळकं सटकायला लागलं हे जरा तुम्ही रिक्षा बघा आणि निघा.
काका काका चिडू नका.
खूप झालं, मी मदत खूप केली
हो
रिक्षा येऊ दे, मग आम्ही जातो.
तुम्हाला. हां हां,
रिक्षा, ए रिक्षा,
रिक्षा रिक्षा, अरे अरे
माऊ काकांचं ऐकलं पाहिजे ना आपण.
काय बंडी,
काका कसं हाक मारतायत, रिक्षा, तसं केलं पाहिजे. काकाने 4 पावसाळे जास्त पाहिलेत ना.
हो, पण या पावसाळ्यात खूप भिजलोय मी, एवढंच सांगतोय तुम्हाला. चार पावसाळे बघितले असतील.
ऐक ना चेतना, काकांना ना खूप त्रास होतोय आपल्यामुळे, आपण खरंच जाऊया, प्लीज प्लीज जाऊया, चल.
जा जा जा.
पण काकांकडे छत्री कुठे आहे?
माझीच आहे ही छत्री, ही छत्री माझीच आहे, तुमच्याकडे छत्री नाहीये.
हा
सॉरी काका, सॉरी, लक्षात नाही येत पटकन, सॉरी.
हा जा निघा.
चल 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 चल.
हा
माऊ आपल्याकडे छत्री नाही, आपण कसं जाणार?
हा कसं जाणार म्हणजे?
मागच्या आठवड्यात मला ताप आला होता माहिती ना तुला. परत भिजले की सर्दी होईल, परत आजार पण फिरून येईल, माझ्याकडे नको.
मला काही माहित नाही, काकांना त्रास होतोय ना, मला ते बघवत नाहीये, चल.
हा
ए थांबा थांबा थांबा
नाही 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 काका, काका प्लीज नको जाऊ.
ठीक आहे काका, नाही आम्ही जातो.
थांब रे, थांब थांब, ए ए ए थांब जरा, एवढं पण मी निष्ठूर नाहीये.
ओमक्याने सांगितले आम्ही जातो.
थांबा जरा, ताप आलेला ना तुला?
हां
हा थांबा, आता लगेच सर्दी होईल, उगीच मला ते नंतर अस्वस्थ व्हायला होईल मला ते नंतर. राहा तिकडे, काय हरकत नाहीये.
thank you काका.
हा
बापरे बाप, अरे काय बाप,
पाऊस पडतोय.
अरे बावळा काय रे हा? अरे येडा का रे? अरे वीज आली तर घाबरतो कशाला?
नाही जरा भीती वाटली मला, सॉरी
मुलीने घाबरलं पाहिजे ना. कसली भीती?
आता चिडू नका, तो खूप घाबरट आहे ओमक्या.
सॉरी सॉरी. हां
बघ ना किती रोमॅन्टिक वातावरण आहे.
हो हो,
पण चल ना पावसात भिजूया आणि रील करूया.
अगं ए, आत्ता ताप आला होता ना तुला मगाशी, म्हणालीस ना तू सर्दी होईल म्हणून, आता कुठे चालली रील करायला पावसात?
काका कसं आहे माहितीये का, आपण आपल्या शरीराला जेवढं पॅम्पर करू ना तेवढं ते जास्त त्रास देतं.
डबल ढोलकी आहेस तू, डबल ढोलकी आहेस तू, डबल ढोलकी ही.
थोडीशी आहे.
ए माऊ तू काय दुसरं लगेच
हा हा,
तो थोडीशी आहेस ना.
चल ना, रील करूया ना, चल ना.
ए अगं कुठ
ते चाक दुम दुम चाक दुम दुम चाक दुम दुम चाक.
गप्पा बस, हे कुठलं गाणं आहे? चाक धुमधुम
अरे दिल तो पागल आहे म्हटलं, तुला माहिती नाहीये का?
दिल तो पागल आहे मधलं.
चल ना रील करूया. पाऊस.
अच्छा अच्छा, ते जॉन एब्राहिमचं काय?
जॉन इब्राहिम आहे त्याच्यात, शाहरुख खान आहे ना.
मग कोण आहे?
असं काय करतो?
चल गे, दिल तो पागल आहे सलमान आहे. अच्छा ते हे बेल्ट वालं का गाणं?
सलमान खान नाही आहे, शाहरुख आहे ना. चाक दुम दुम चाक.
मला नाही लक्ष देत. चाक चाक
अरे चाक धुम धुम मध्ये शाहरुख खान आहे.
काही बोलताय.
वा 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 वा. बघूया ही रिक्षा आपल्या दर्दी हास्यरसिकांना कशी वाटली आहे. प्रसाद सर.
वा वा, ला जवाब. चंद्रमुखीमध्ये बाईग नावाचं एक गाणं आहे, त्याच्यामध्ये शिरशिरी तनुवर फुलते जशी, श्रावणी सरभरसावी जशी, अशी एक ओळ आहे. त्याच्यामध्ये अमृता ते असं करते आणि तिन्ही पाणी उडवल्यानंतर आदिनाथची अशी रिॲक्शन आहे. तर तसं आम्हाला होत होतं की पाऊस तिकडे पडतोय पण आम्ही भिजतोय की काय.
वा वा
म्हणजे तू तिकडनं जेव्हा असं करायला गेलास तेव्हा ॲक्च्युली मला असं झालं की केवढा पाऊस पडतोय. इतका उत्तम मेक बिलीफ होता सम्या की क्या बात आहे. आणि तुला साथ लाइटिंगवाल्यांनी आणि आमिरनी इतकी अप्रतिम दिली.
वा वा आमिर, श्याम श्याम,
फॅन्टॅस्टिक चेतना, फॅन्टॅस्टिक ओंकार, खूप मजा आली, वंडरफुल. शेवटचा तुझा डान्स तर म्हणजे माझ्याकडे पैसा असतो असताना खूप, तर मी असा उधळला असता तुझ्यावर. वा सम्या, लाजवाब लाजवाब, मजा आली, खूप मजा आली.
वा. सई मॅम.
फार सुंदर संकल्पना होती. काही सेट नव्हता, काही प्रॉपर्टी नव्हती, एका छत्रीत 3 कॅरेक्टर्स होती आणि ब्रिलियंट वातावरण निर्मिती. वाह, मजाही आ गया. माऊ किती गोड परफॉर्म केलंस. बंडी खूपच छान दिसतेस. समीरदा, शेवटचा डान्स म्हणजे तो कॅमेरात कैद करून बघत बसावा असा डान्स होता. फार मजा आली आणि तुम्ही तिघांनीही इक्वली मस्त परफॉर्म केलं. खूप मजा आली, मस्त.